वस्ताद आपला एक डाव राखून ठेवतो. तुम्हाला आता कळालंच असेल मी कोणाविषयी बोलते. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी सुप्रिया सुळे यांच्या प्रचार प्रमुखालाच म्हणजे सोनाईचे मालक असलेले प्रवीण माने यांना गळाला लावलं होतं आणि आता त्याचा बदला घेतलाय शरद पवारांनी. ईट का जवाब पत्थर से देत शरद पवारांनी दौंडमधला भाजपचा नेता फोडलाय. तो नेता आहे दौंडमधलं मोठं प्रस्थ असलेले नामदेव ताकवणे. त्यातच आता लोकसभेत प्रचार प्रमुख फोडल्याने आणि इंदापूरच्या हर्षवर्धन पाटील यांच्यासोबतचे संबंध लक्षात घेतले तर इंदापूरच्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी पवारांनी हा राखून ठेवलेला डाव दौंडमध्ये टाकलाय. दौंड तालुका हा बारामती शेजारी असूनही येथे गेल्या तीन निवडणुकांमध्ये पवार विरोधी उमेदवार विजयी झालाय. अर्थात याआधी दौंडच्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे नव्वद या दोन्ही निवडणुकांमध्ये पवारांच्या विरोधातील उमेदवाराला येथील मतदारांनी पसंती दिली होती. पण दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग तीन निवडणुकात पवार यांनी ज्याचा प्रचार केला तो उमेदवार मात्र पराभूत झाला. त्यामुळे आता एक एक मतदारसंघ पिंजून काढत पवारांनी दौंडमधूनही लेकीला बळ देण्यासाठी संपूर्ण तयारी करून ठेवली. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी त्यांचे दौंड शहरातील जुने आणि खंदे सहकारी आणि सध्या भाजपशी जवळीक असणारे दौंड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रेमसुख किसनदास कटारिया यांची तब्बल सात वर्षानंतर भेट घेतली होती. मतदानास ठीक एक महिना बाकी असताना या सदिच्छा भेटीच्या निमित्ताने शरद पवार यांनी विरोधकांसाठी गुगली टाकली असून त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीच्या म्हणजेच अजित पवार गटाच्या पोटात गोळा आला असणार एवढं नक्की. सध्या कटारिया यांच्याकडे कोणतंही पद नसलं तरी दौंडच्या राजकारणात ते महत्त्वाची भूमिका बजावतात. तसंच राहुल कुल यांचेही ते मार्गदर्शक आहेत. दुसरी बाजू पाहायला गेली तर ताकवणे आणि राहुल कुल यांच्यातला संघर्ष संपूर्ण दौंड तालुक्याला सर्वश्रुत आहे आणि म्हणूनच ताकवण्यांना आपल्या बाजूला घेत त्यांनी दौंडमध्ये आपली बाजू मजबूत केली आहे. कोण आहेत नामदेव ताकवणे? नामदेव ताकवणे हे पुणे जिल्हा भाजपचे दोनदा माजी जिल्हाध्यक्ष राहिलेत. जनसंघाचे दौंडचे माजी आमदार राजाराम ताकवणे यांचे ते सुपुत्र आहेत. ताकवणे यांच्या तीन पिढ्या या भाजप आणि आर एस एस सोबत राहिलेल्या आहेत. भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचा पाचशे कोटींचा भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढला होता. मध्यंतरी इंदापूरच्या दौऱ्यावर आलेले देवेंद्र फडणवीस यांनी हर्षवर्धन पाटील यांची भेट घेण्यापूर्वी शरद पवारांचे निकटवर्तीय सोनाई डेअरीचे चेअरमन प्रवीण माने यांची भेट घेतली होती. त्यानंतरच प्रवीण माने यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला. प्रवीण माने हे इंदापूरमधून सुप्रिया सुळे यांचा प्रचार करत होते, मात्र त्यांनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि म्हणूनच पवारांनी ही खेळी करत ईट का जवाब पत्थर से दिला असल्याचं बोललं जातंय. बारामतीत खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी प्रतिष्ठेची लढत होतीये. या माध्यमातून sharad pawar विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार अशी लढत मानली जाते. दोघांचीही प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे sharad pawar बारामतीत ठाण मांडून बसलेत आणि आता ताकवणेंच्या प्रवेशानंतर सुप्रिया सुळे यांना दौंडमधून प्रचंड प्रमाणात बळ मिळणार असल्याचं देखील बोललं जातंय.
त्यामुळे आता दौंडमध्ये खेळलेली ही खेळी यशस्वी होईल का, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.